हां, तर गाईज, आम्ही आता घरी येऊन गेलो यांचं पार्सल घेऊन. तर इकडे तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिले आम्ही आणलं चिकन. चिकन आणलं 3 पावशेर, कारण की ओम नवले आहे ना, खाणार नाही आहे, म्हणजे खाईल पण not in quantity. आणि आम्ही ओमला चिकन तो बी असाच आहे. हां, भाऊ पेलल निसतं.
Don't lie, feel your eyes, they all over me. Don't be shy.
तर सगळ्यात पहिले आम्ही इकडे दाखवू. तर सगळ्यात पहिले आम्ही काय केलं, आम्ही घेतलं चिकन, ते पहिले धुवून घेतलं. धुवून झालं का नंतर त्याच्यात हा मसाला टाकला, टिक्का मसाला. आणि आम्ही दरवेळेस हे टाकतो, काय बोलता त्याला, पाणी टाकतो. पण ह्यावेळेस काय झालं, यावेळेस आम्हाला चिकनवाला बोलला म्हणे अंडे टाक म्हणे, भारी राहील म्हणे, पाणी नको टाकू. तर मग आम्ही ह्यावेळेस अंडे टाकले. तर समजा जर खराब झालं तर चिकनवाल्याचे.
इतना चुभने लगा हूं सबको.
आता आम्ही याला पहिले मॅग्नेट करणार आहे. हे पण मॅग्नेट म्हणजे असं काहीतरी राहतं, आम्हाला माहीत नाही, पण आम्ही बनवतोय. जर खराब झालं तर लाल्याचंच आहे सगळं आम्हाला. हे बघा, या पद्धतीने आम्ही हे केलंय. 2 अंडे जास्तच होऊन गेले माझ्या मते, 2 अंडे जास्त पातळ होऊन गेलं, पण ठीक आहे.
काही नाही, काही नाही.
आम्ही नंतर याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे अर्धा तास, मग हे होईल असं कडक. नंतरचं तुम्हाला थोड्या वेळात सांगतो.
हॅलो गाईज,
मोठं हे बघा, दाखव या.
10 बेचाळला टाकलं होतं.
हा, असं 9 बेचाळला. हां, तर असं या पद्धतीने आमचं झालंय.
हां, 9 बेचाळ.
आता आम्ही तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल गरम करायला ठेवलंय, बस एवढंच माहिती. पण पुढचं आता सगळ्यात आता होईल मौत का खेळ, कारण की आम्हाला कोणालाच तळता येत नाही आणि त्याच्यात तडतड उडतं. सोडताना मी बघून घ्या तुम्ही आता.
1 2 3. नाही नाही, जमलं गाईज.
होतंय गाईस.
काय विषय नाही.
Get your numbers up. Ценят пальцы номера набирают, говорю, иди сюда, да, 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 да.
Не задавай вопросов, не забивай голову проблемами, не переживай ни о чем, мы просто.
गाईस, पहिला पीस निघालाय. पहिल्या पीसमध्ये पाहू आपण. वाटतंय का शिजलंय का?
बली का बकरा बनेगा अभिषेक पवार.
होय, हा शिजलंय.
शिजलंय ना? झालंय थांब. झालंय झालंय.
हाय अभि.
खूप भारी झालंय.
अभि.
आता इकडे बघा.
ए वाढवतं कसं या बाजूला?
हा, आता कसं आहे आमचा हे भरपूर झालं, तर आम्हाला असं वाटतंय मसाला थोडा उरल आणि मसाला पडेल पण आहे, तर त्याच्यामुळे हे माझ्या जिमचे सोयाबीन आहे, जिमसाठी आणले होते. हां, तर गाईज आत्तापर्यंत आम्ही फक्त हे बनवले, त्यालाच आम्हाला लय टाईम लागून गेला. हे पहा, नाईस, आम्ही खाऊन बी पाहिले, खूप चांगले लागत आहे. आता ओम नवले बोलला की व्हाईट सॉस काहीतरी बनवणार आहे आणि त्याच्यात फुल KFC वाणी बनवणार आहे. आता त्याची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. हे बघ, कैच्या नाही आहे ते, काय कैची.
काय कुठे रे कैची कुठे?
अरे उघड ना, गॅस तर चालू कर पुरा. वरती घे वरती. हां, मग
मला नाही यायचं, नाही माहिती.
स्ट्रेट कर फक्त, उभं कर फक्त.
कसलं माहिती तुला?
आमच्या डायरेक्ट
डायरेक्ट चालू होतं का? लायटरची गरज नाही पडत का? थिंग इकडून पैदा करता. हे पहा, हे आम्ही नंतर बनवायसाठी.
ए कितीला भेटलं एवढं चिकन?
चिकन 150 रुपये.
किती घ्या?
3 पावशेर.
म्हणजे किती घ्या?
ए मैदा
पावशेर कमी, पावशेर कमी 1 लाख.
तुला तिच्यामुळं म्हटलं सगळं काढून ठेवायचं इथं.
मैदा तो ढूंढना पडेगा. या डब्यांमध्ये शोध आम्ही सगळ्या सगळ्या डब्यांमध्ये मैदा शोध.
अरे बापरे, वरते का?
मैदा शोधायचं काम चालू आहे आता. I don't know maida is where.
मैदा मी जर करता ना मैदा कुठे?
तुला तुला बघितल्यावर समजेल का मैदा कसा लागतो? तुला नाही गेला,
मैदा खाल्लं रे, पाहिलंच नाही कधी तुझं.
खाल्लाय पण. हा व्हाईट नाही ना, नाही
काय म्हणजे पीठ मैदा असेल ना ते.
व्हाईट थोडी राहतो मैदा, पिवळा राहतो ना.
नाही, थोडा वाईटच राहतो.
डाळीचं पीठ राहतं ना मैदा म्हणजे.
नाही रे, मैदा ना दादा, गव्हाचं ते हे असतं, गव्हापासून
काय बोलता
मला येळवला
बनतं
मग? डाळीचं पीठला काय म्हणता? बेसन.
बेसन.
बेसन पीठ
अरे मग मैदा नाही माहिती बाई मला.
मैदा नसेल मग तो.
मला बेसन समज. हे याच्यात पाय बरं काय,
जाऊ.
कसं?
याच्यात पाय काय. किती वाजले? टाईम काय?
अरे वेळ होऊन गेला दादा.
किती तरी
काय रे बघ रे एकदा चव
ए मैदा आहे वाटतं, मैदा आहे मध्ये.
नक्की मैदा आहे.
101% मैदान मैदा आहे दादा, 101% मैदा आहे.
अरे अरे आपलं पीठ वेगळं आहे, पीठ वेगळं आहे, पीठ वेगळं येताना पीठ तर बरोबर.
भेटलाय
हातात हातात घेतलं घेतलं का आलं मैदा.
मैदा काही नसला तरी बी काय झालं आता?
आता जाऊ द्या, जे होईल ते होईल.
उंदरं मारायचं थोडी ठेवणार आहे घरात, खायचंच असेल काहीतरी.
तीन उंदर मरून जातील.
तीन रानडुक्कर मरून जातील.
यालाच घेऊ.
आता आम्ही पहिले बटर टाकलंय, आता काहीतरी मैदा. 1 2
फिंगर क्रॉस गाईस, मैदाच व्हायला हवा.
3.
याचा लाडू बनल ना?
<laughs> हा लाडू, बेसनचा लाडू बनतो.
अबे
लाडू तर
हा दूध टाकत जाऊ का?
दूध दूध टाकत राहता फक्त.
ओम नवनी रिस्पेक्ट प्लस होऊन गेले आज. फुल शेफ आहे डायरेक्ट.
म्हणाले खायच्या बाबतीतले पुढे भाऊ.
निघायच्या बाबतीत
शिरा बनतोय हात.
बापरे, रबडी रबडी,
रबडी. आणि याच्यात चिकन टाकणार आहे आम्ही. ओ मॅगी मसाला गेला आता हा.
आता तर होणारच आहे ना.
आता तो होणारच आहे.
बापरे, डायरेक्ट त्याची वाईफ वाटते. Food vlogger.
Pav bhaji आणि पुलाव सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची सांगितलं, आम्ही पावभाजी आणि पुलाव घेऊन आलोय, पण ते आता थंड झाला असेल, गरम फक्त पीस.
नाही फ्लॉप झालं तर
मैद्याची
ए पीस पाहून पाहून टाक बरं का भाऊ.
काय
जास्त नको टाकू.
हा हा, चव खराब झाली का जायची नाही, नाही तर जातील तर आहे म्हणा, जातील तर आहे.
हा, तसंच होईल.
डिबुकवड्याची भाजी गाईज, आम्ही डिबुकवड्याची भाजी बनवली आता. डिबुकवड्याची भाजी बघा.
ठुमक ठुमक.
हे बघा गाईस, हे ओम नवलेनी बनवलेलं, याला काय बोलतात? White sauce chicken, white sauce chicken. हा आणलेला पुलाव, हे पीस बनवले आणि पावभाजी.
पावभाजी.
आता नाईट आउटला निघालो. हे पहा आम्हाला काय भेटलं. हॅलो गाईज, तर आमचं इथं सगळं संपलंय. इथं आम्ही फिरून बिरून झालंय. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.